चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी जनतेकडे राज्य शासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप चंद्रपूरच्या सामाजिक संघटना श्रमिक एल्गारनं केलेला आहे. आदिवासी बहुल जिवती तालुक्यातील कोलाम आदिवासींच्या प्रश्नाकडे शासनाचं दुर्लक्ष होत असून या तालुक्यातील टोकावरच्या धनकदेवी, सिंगारपठार आणि भुरी येसापूर या गावांमधील शालेय विद्यार्थ्यांच्या अडचणींकडे त्यांनी लक्ष वेधलं. धनकदेवी येथील शाळेतील मुख्याध्यापक निलंबित झाल्यापासून या शंभर टक्के आदिवासी गावातील शालेय विद्यार्थ्यांच्या संपूर्ण योजना रखडल्या असल्याचा आरोप करण्यात आलाय.
आदिवासी मंत्री विजयकुमार गावित साहेब त्यांनी आमचे इथले जे आदिवासी आहेत चंद्रपूरचे, विदर्भाचे, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरे आमची त्यांच्याकडून ही मागणी आहे की चंद्रपूरच्या शहरामध्ये जे ट्रायबल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिस त्यांनी थाटलं आहे याचा कोणताही फायदा आदिवासींना होत नाही. हा ट्रायबल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिस त्यांनी ज्योतीमध्ये हलवलं पाहिजे.